नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad भरती 2023 नाशिक विभागाचा निकाल जाहीर झालेला आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad भरती 2023 नाशिक जिल्हा परिषदचा निकाल जाहीर झालेला आहे. ज्युनियर इंजिनियर सिव्हिल या पोस्टचा क्वालिफाईड कॅन्डिडेट लिस्ट, पात्र उमेदवारांची यादी त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेली आहे. तुम्ही वेबसाईटवर जाऊन निकाल चेक करू शकता आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. 1437 उमेदवार त्यांनी सिलेक्ट केलेले आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad बीडचा निकाल 2 दिवसापूर्वी जाहीर झालेला आहे. सुपरवायझर आणि औषध निर्माण अधिकारी या पोस्टचा आणि अमरावती विभागाचाही औषध निर्माण अधिकारी या पोस्टचा निकाल जाहीर झालेला आहे. तुम्ही जर result चेक केला नसेल तर चेक करा. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.